रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

शरदचंद्र पवार पक्षातर्फे कल्याण पश्चिम विधानसभेतर्फे आम्ही सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो की विद्यार्थ्यांच्या मेंदूमध्ये चांगले विचार टाकण्याऐवजी हे मनुस्मृतीचे घाणेरडे विचार त्या काळात भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी मनुस्मृती चाळली आणि ही परत ही घाणेरडी संस्कृती ही विद्यार्थ्यांच्या मेंदू टाकता याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जाहीर निषेध करतो आणि साहेबांच्या कडून जी काही नजर चुकीने चुकी झाली ही आव्हाड साहेबांनी ही माफी मागितलेली पण भारतीय जनता पार्टीचे भांडगुळ हे फक्त विरोधाला विरोध करत आहे जेव्हा राज्यपाल भगतसिंग कोसागिरी यांनी सावित्रीबाई महात्मा मुलीचा सा अपमान केला चंद्रकांत पाटलांनी बाबासाहेबांचा अपमान केला तेव्हा यांनी आंदोलन केले नाही आणि मनुस्मृतीचा हा विषय लपवण्यासाठी आवडसाहेबांनी टार्गेट करत आहे त्यामुळे भाजपवाल्यांचा आणि महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो